Godown, factory, automobile showroom, workshop, शैक्षणिक संस्था इत्यादीकरिता उपयुक्त जागा उपलब्ध. कुबोटा ट्रॅक्टर व जॉन डिअर ट्रॅक्टर शोरूमपासून दोन किलोमीटर अंतरावर लातूर रोड, जामगाव येथे industrial एन ए झालेली, सर्व बाजूने दगडी बांधकामाचे मजबूत कंपाऊंड असलेली, तीन फेज industrial लाईट आणि पाण्याची सोय असलेली अंदाजे दीड एकर जागा चांगल्या प्रोजेक्टसाठी लीजवर अथवा आउटराईट विक्रीने उपलब्ध आहे. पूर्व व पश्चिम बाजू नव्याण्णव मीटर म्हणजेच अंदाजे तीनशे पंचवीस फूट, उत्तर व दक्षिण बाजू पंचावन्न मीटर म्हणजेच अंदाजे एकशे ऐंशी फूट. आणि हो, या जागेच्या उत्तरेला तीस फुटी रस्ता आहे. त्या पलीकडे खांडवीकर उर्फ गुंदेचा यांची फॅक्टरीसुद्धा आहे. पूर्वेला सिद्धिविनायक पल्सेस यांचे वेअरहाऊसची building आहे, तर दक्षिणेला हॉटेल सुमित्रा पॅलेसची जागा आहे. पश्चिमेला पवार यांची P V C pipe factory आहे. जागेच्या आजूबाजूला हॉटेल्स, मंगल कार्यालय, tractor trolley workshop, M I टीचे रेल्वे इंजिनिअरिंग कॉलेज, दूध पंढरीचा पशुखाद्य कारखाना, वेलजी मोना यांचे हरभरा क्लिनिंग कारखाना इत्यादी सुद्धा आहे. चांगल्या प्रोजेक्टसाठी लीजवर अथवा आउटराईट विक्रीने उपलब्ध जागा, godown, factory, automobile showroom, workshop, शैक्षणिक संस्था इत्यादीकरता उपयुक्त जागा यासाठी संपर्क करा. प्रत्यक्ष जागा बघण्यासाठी संपर्क करा जी आर एम developers, सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी बत्तीस त्रेपन्न चौऱ्याण्णव अठरा आणि ब्याण्णव चौऱ्याऐंशी बत्तीस ऐंशी एकेचाळीस.